Seiko हे नाव ऐकलं की फक्त घड्याळ नाही आठवत, नाही का? म्हणजे अचूकता, काहीतरी नवीन, एक दर्जा असतो त्यांच्या कामात.
अगदी. Seiko म्हणजे केवळ वेळ नाही, ती एक मोठी परंपरा आहे. आज आपण त्यांच्या याच प्रवासाबद्दल बोलणार आहोत.
हो, अठराशे एक्क्याऐंशीमध्ये किंटारो हटोरींनी सुरू केलेल्या एका छोट्या दुकानापासून, म्हणजे सेकोशापासून आजचा हा जागतिक ब्रँड, हा प्रवास खराच थक्क करणार आहे.
खरं आहे. आपण आज जरा त्याचा इतिहास, महत्वाचे शोध आणि काही खास कलेक्शन समजून घेऊया.
नक्की.
सुरुवात कुठून करायची?
अठराशे एक्क्याऐंशी पासून.
हो, ती सुरुवात तर होतीच, पण मला वाटतं खरा महत्वाचा टप्पा आला नाईन्टीन थर्टीनमध्ये.
लॉरेल, जपानचं पहिलं मनगटी घड्याळ.
बरोबर. विचार करा, त्या काळात जपानमध्ये स्वतःचं मनगटी घड्याळ बनवणं ही खूप मोठी गोष्ट होती.
हो ना, म्हणजे फक्त वेळ दाखवणारी वस्तू नव्हती ती.
अजिबात नाही. ते जापानी कौशल्य आणि अम, स्वावलंबनाचं प्रतीक होतं. पाश्चिमात्य देशांवर अवलंबून न राहता काहीतरी स्वतःचं बनवणं.
हम्म, त्याने नक्कीच आत्मविश्वास वाढला असेल.
नक्कीच. आणि मग Seiko थांबलं नाही. पुढचा मोठा टप्पा कोणता आठवतो?
ऑलिम्पिक्स, एकोणीसशे चौसष्ट, टोकियो.
अगदी. अधिकृत टाइमकीपर म्हणून निवड झाली त्यांची आणि त्यांनी त्या संधीचं सोनं केलं.
त्यांची ते स्टॉपवॉचेस, त्यांची अचूकता तेव्हा जगासमोर आली.
हो, त्यामुळे Seikoचं नाव एकदम आंतरराष्ट्रीय स्तरावर पोचलं. विश्वास निर्माण झाला की हे लोक वेळेच्या बाबतीत गंभीर आहेत.
पण खरी क्रांती किंवा धक्का म्हणा हवा तर तो तर एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये आला.
ॲस्ट्रॉन, जगातलं पहिलं क्वार्ट्ज मनगटी घड्याळ.
या एका घड्याळाने पूर्ण इंडस्ट्री हलवून टाकली असं म्हणतात.
अगदी. तो एक म्हणजे ऐतिहासिक क्षण होता. यालाच क्वार्ट्ज संकट किंवा क्वार्ट्ज क्रायसिस म्हणतात.
अच्छा.
हो, कारण पारंपरिक मेकॅनिकल घड्याळं बनवणाऱ्या, विशेषतः स्विस कंपन्यांना खूप मोठा धक्का बसला. क्वार्ट्झमुळे घड्याळं जास्त अचूक झाली आणि स्वस्त सुद्धा.
म्हणजे Seikoने फक्त तंत्रज्ञान नाही आणलं, तर बाजाराचे नियमच बदलले.
पहिलं टायटॅनियम घड्याळ, जे खोल समुद्रातल्या दाबामध्ये पण टिकेल आणि अचूक वेळ दाखवेल.
कमाल आहे. आणि मग आले ते बॅटरी नसलेले घड्याळ.
कायनॅटिक, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये.
ते कसं काम करतं? म्हणजे बॅटरी नाही तर ऊर्जा कुठून?
वापरणाऱ्याच्या हाताच्या हालचालीतून ती हालचाल अ, ऊर्जेत रूपांतरित होते आणि घड्याळ चालतं.
अरे वा, म्हणजे पर्यावरणपूरक पण झालं ते.
हो ना, त्यामुळे ते खूप लोकप्रिय झालं. बॅटरी बदलायची कटकट नाही.
भन्नाट कल्पना. बरं, त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये स्प्रिंग ड्राईव्ह. हे नाव ऐकून थोडं गोंधळायला होतं. हे मेकॅनिकल आहे की इलेक्ट्रॉनिक?
हां, हीच तर गंमत आहे. स्प्रिंग ड्राईव्हमध्ये दोन्ही आहेत.
दोन्ही? म्हणजे कसं?
सोप्या भाषेत सांगायचं तर त्याची जी मुख्य स्प्रिंग आहे ती पारंपरिक मेकॅनिकल घड्याळासारखी ऊर्जा देते, पण वेगावर नियंत्रण ठेवायला इलेक्ट्रॉनिक म्हणजे क्वार्ट्ज ऑसिलेटर वापरला जातो.
अच्छा.
त्यामुळे त्याचा सेकंड काटा एकदम स्मूथ फिरतो, टिकटिक आवाज न करता, जणू तरंगतोय असा, आणि अचूकता इलेक्ट्रॉनिक घड्याळासारखी मिळते.
वा.
हे खरंच Seikoच्या इंजिनिअरिंगचं उत्तम उदाहरण आहे.
नक्कीच. आणि मग दोन हजार बारामध्ये त्यांनी परत ॲस्ट्रॉन नावानेच एक नवीन क्रांती केली.
जीपीएस सोलार.
बरोबर, जगातलं पहिलं जीपीएस सोलार घड्याळ. तुम्ही जगात कुठेही जा, ते सॅटेलाइट सिग्नल घेऊन तिथली अचूक वेळ आपोआप सेट करतं आणि चालतं सौर ऊर्जेवर.
जे लोक खूप प्रवास करतात त्यांच्यासाठी तर हे वरदानच असेल.
अगदी.
हे सगळे झाले तांत्रिक शोध. पण Seiko म्हणजे फक्त तंत्रज्ञान नाही, त्यांच्याकडे प्रीमियम घड्याळ पण आहेत ना, जसं की ग्रँड Seiko.
हो, ग्रँड Seiko हा तर वेगळाच विषय आहे. ते Seikoचं अल्टिमेट लक्झरी कलेक्शन आहे.
म्हणजे स्विस लक्झरी ब्रँड्सच्या तोडीस तोड.
नक्कीच. त्याचं डिझाईन, प्रत्येक भागावर हाताने केलेलं फिनिशिंग, म्हणजे झारात्सू पॉलिशिंग म्हणतात त्याला, आणि अचूकतेचे त्यांचे स्वतःचे मापदंड आहेत जे खूप कडक आहेत. ती जपानी कारागिरीची उंची आहे.
आणि अजून एक कलेक्शन आहे त्यांचं, प्रेसाज. त्यात म्हणे जपानी कलेचा प्रभाव दिसतो.
अगदी बरोबर. प्रेसाज कलेक्शनमध्ये ते अनेकदा जपानच्या पारंपरिक कलाकुसरीचा वापर करतात.
उदाहरणार्थ?
काही मॉडेल्समध्ये एनॅमल डायल्स असतात, म्हणजे डायलवर एक विशिष्ट प्रकारचा काचेसारखा थर असतो जो हाताने लावला जातो, किंवा मग उरुशी लॅकर, ही जपानची पारंपरिक वॉर्निश कला आहे.
अच्छा.
म्हणजे घड्याळाला एक वेगळी कलात्मक ओळख मिळते.
हो, ते फक्त वेळ सांगणारे यंत्र राहत नाही, तर एक कलेचा नमुना बनतं.
म्हणजे आज जर पाहिलं तर Seikoकडे प्रत्येकासाठी काहीतरी आहे. स्पोर्ट्स, डायव्हिंग, रोजच्या वापरासाठी हायटेक आणि एकदम लक्झुरी घड्याळंसुद्धा.
बरोबर, त्यांची रेंज खूप मोठी आहे आणि आता त्यांची ओळख फक्त एक घड्याळ कंपनी अशी नाहीये. हो, ती आता नाविन्य आणि विश्वास यांचं प्रतीक बनली आहे.
निश्चितच. त्यांचा हा परंपरेपासून सुरू झालेला प्रवास आणि सतत काहीतरी नवीन शोधायची वृत्ती खरंच वाखाणण्याजोगी आहे.
त्यांनी भूतकाळात वेळ मोजण्याची पद्धत बदलली. आता तंत्रज्ञान इतक्या वेगाने बदलतंय, भविष्यात Seiko अजून काय नवीन आणेल, वेळेशी आपलं नातं कसं बदलेल?
हो ना, विचार करण्यासारखा मुद्दा आहे. त्यांच्या पुढच्या मोठ्या शोधाची वाट बघायला पाहिजे.